तर बघा मैत्रिणींनो, आपली सकाळची टिफिन करण्याची आपली सगळ्यांना दररोज घाई असते. घरातल्या मंडळींना बाहेर जायचं असतं, त्यामुळे खूप घाई होते. पण आपण जर कोबीची भाजी करायची जर ठरवली तर भाजी करण्यापेक्षा आपल्याला कापायलाच जास्त वेळ लागतो. तर आपण बघा, कापण्यासाठी पटकन असं दोन मिनटातच कापून होईल अशी आपण ट्रिक्स आज बघणार आहोत. तर बघा, आता मी अर्धा कोबीची भाजी करणार आहे. तर आता ती कशी कापायची अगदी दोन मिनटातच आपण कापणार आहोत बघा. तर बटाट्याची वेपर्सची खिसणी मी घेतलेली आहे आणि बघा अगदी दोन ते तीन मिनटात अख्खा कोबी आपला कापून तयार होतो. तर नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, तर बटाट्याच्या वेपरची खिसणीने एकसारखा कोबी कापला जातो आणि अगदी वेळसुद्धा खूप कमी लागतो त्याला. आपण भाजीपेक्षा आपल्याला सुरीने कापण्यासाठी आपल्याला कोबीला खूप वेळ लागतो. शिवाय लहान मोठा असा कापला जातो, शिजायलासुद्धा अगदी कमी जास्त वेळ लागतो त्याला. पण हे जर अशा पद्धतीने आपण जर खिसलो तर एकसारखं छान असे कोबी खिसला जातो, शिजायलाही एकसारखा शिजला जातो आणि मस्त अशी आपली भाजी होते. तर बघू शकताय, मी व्हिडिओ फास्ट केला आहे, पण जर खरोखरच जर तुम्ही जर अशा पद्धतीने कापला तर खरंच वेळ खूप कमी लागतो. तुम्ही एकदा बघून नक्की ट्राय करून बघा. तर आता कोबी मी अर्धा खिसून झालेला आहे, तो आता पाण्यामध्ये टाकला आहे. तर पाण्यामध्ये जेवढा छान असा भिजेल तेवढा तो एकदम फ्रेश होतो आणि आपल्याला भाजीला वरून पाणी घालण्याची अजिबात गरज पडत नाही. तर त्यामध्ये मूठभर मी हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली आहे आपला मसाला होईपर्यंत. तर आता मसाला काढूयात आपण. तर तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी, तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि अर्धा चमचा जिरे घ्यायचे. तर तुम्हाला तिखट जर काही कमी जास्त वाटत असेल, आवडत असेल तशा तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. आता त्यात अगदी थोडंसं पाणी घालून आपण हा मसाला वाटून घ्यायचा. तर बघा, आपला मसाला वाटून झालेला आहे. अगदीच बारीकच वाटला पाहिजे असं काहीही नाही, तर ओबडधोबड जाडसर वाटला तरीही चालेल. तर आता गॅसवर बघा मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि नेहमीप्रमाणेच आपण दोन चमचे मी तेल टाकले. अर्धाच कोबी असल्यामुळे तेल थोडंसं कमी टाकलं तरी चालेल. आता तेल तापलं की मोहरी टाकायची पहिल्यांदा. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. नंतर आपण टाकणार आहोत हिंग आणि कढीपत्त्याची पानं. तर आता हे छान असं तळून घ्यायचं आहे. गॅस मंद ठेवायचा आहे भाजी फोडणीला टाकेपर्यंत. तर आता हे चांगलं तळून झालं की आपण त्यामध्ये टाकणार आहोत वाटलेला मसाला. तर मंद गॅसवरती हा मसाला आपण छान असा परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत परतायचा आहे.
तर बघा आता छान असं तेल सुटायला लागलेलं आहे ह्या मसाल्याला. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. तर मी जाड मीठ टाकलेलं आहे, ते चवदार असतं. आणि आता पाण्यामध्ये ही भाजी शिजणार आहे, त्यामुळे हे मीठ अगदी लगेच विरघळून जाईल. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर टाकणार आहोत एक छोटासा टोमॅटो, मी बारीक कापला आहे. अर्धा कोबी असल्यामुळे टोमॅटो थोडा कमीच टाकायचा, किंवा मग मोठा टोमॅटो असेल तर अर्धा टोमॅटो तुम्ही कापून घालू शकता. आता मिठामुळे बघा लगेच हे टोमॅटो एकदम मऊ पडतं, मस्त असं मऊ झालेलं आहे. आणि आता आपण टाकणार आहोत त्यामध्ये कापलेला कोबी आणि भिजलेली डाळ. तर जर तुम्हाला डाळ थोडीशी जास्त मऊ आवडत असेल त्यामध्ये शिजलेली, तर डाळ तुम्ही अगोदरच थोडीशी भिजत घाला. मला दाताखाली ही डाळ आलेली आवडते म्हणून मी कोबीबरोबरच ती भिजवलेली आहे. तर आता हे छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, एकसारखंच मिक्स करायचं आहे. बघा आता त्याला आपण पाणी वरून अजिबात घालायचं नाही, त्याला छान असं पाणी सुटतं, त्याच पाण्यामध्ये मस्त असा हा कोबी शिजला जातो. कारण त्याच पाण्यामध्ये शिजला की कोबीला छान अशी चव येते भाजीला. आता झाकण ठेवून आपण थोडा वेळ शिजवून घेऊयात. तर बघा दोन मिनिटांनी पुन्हा आपण उघडून बघूयात. तर बघा छान असं भरपूर पाणी सुटलं आहे त्याला, त्याच पाण्यामध्ये हा कोबी शिजला जाईल, वरून टाकण्याची गरज नाही. आणि जर तुमच्या कोबीला जर पाणी सुटलं नाही आणि कोबी कच्चा वाटला तर तुम्ही अगदी थोडंसं पाणी टाका, जास्त पाणी टाकू नका, कारण भाजी पण बेचव होते. आता पुन्हा हलवून घ्यायचं छान असं आणि पुन्हा दोन मिनटासाठी आपण त्यावरती झाकण ठेवायचं. आता दोन मिनिटांनी पुन्हा उघडून बघूयात आपण. बघा छान असं भाजीला भरपूर असं पाणी सुटलेलं होतं, ते आटायला लागलेलं आहे. आता आपल्याला पूर्ण कोरडी करेपर्यंत आपण परतून घ्यायचे. तर मंद गॅसवरती छान असं परतून घेऊयात. तर बघा पाणी पूर्ण त्यातलं आटलेलं आहे, भाजी आपली अशी तयार झाली, मस्त अशी झणझणीत हिरवीगार अशी भाजी आपली तयार झालेली आहे टिफिनला देण्यासाठी. बघा पण झटपट झाली की नाही ही भाजी. कोबी कापायला जास्त वेळ लागतो आणि भाजीला जास्त वेळ लागत नाही, पण जर कोबी कापल्यामुळं आपले जे जाडसर आपण जे फोडी करतो तर ते शिजायलासुद्धा जास्त वेळ लागतो. आपण असं किसल्यामुळं जास्त वेळ भाजी शिजायला पण लागत नाही आणि झटपट आपली ही भाजी तयार होते. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ही कोबीची भाजी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडली तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजेच तुम्हाला नोटिफिकेशन येऊन छान छान जे आपले दररोज जे व्हिडिओ अपलोड होतात ते तुम्हाला पहिल्यांदा पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.